साची काढतीये रांगोळी, मन लावून चाललंय तिचं काढायचं. आणि किती आता दुपार होत आली आहे आणि गुढीपाडव्याची रांगोळी काढायची जाग साचीला आत्ता आली. हम्म बरोबर.
तुझी बघितल्यावर.
<laughs> मी काढली दारात म्हणून, मी सकाळीच काढली, ती आत्ता काढू राहिली.
मी सकाळी काढून घेतली मधली, आता ही एवढी.
हां, आता काढू राहिली आमची गुढी. मुठी मुठीने चालली बाईची रांगोळी.
काय?
हम्म. आधी काडकीने काढी ती आणि मग मुठीत घेऊन अशी रांगोळी त्या रेखाटलेल्या काडीने काढलेल्या याच्यावर रेखाटती.
सणाच्या दिवशीच आवडते, नाही तर दररोज काय.
किती पसारा घेतलाय तिने करून. रांगोळी तिच्या मानाने एकदम झक्कास काढली आहे. आणि झाली ना तुझी रांगोळी आता? हां, का अजून काढायचीच आहे?
काढायची.
हा, तुझ्या रांगोळीला आता शॉर्ट व्हिडिओ सुद्धा पुराणा एक मिनिटाच्या वर झालंय आता हे.
मग तू तर कधी कधी वीस वीस मिनिटाचं करते ना.
हा, मग आता काही तुझी रांगोळी वीस मिनिटापर्यंत चालू का?
हा,
मी शॉर्ट व्हिडिओमध्ये घेऊ राहिले तुझी.
मग ते किती मग शॉर्ट व्हिडिओ मध्ये फास्ट करून घ्या ना.
हम्म.
उद्या काय सण आहे?
साचीला रांगोळी क्लास लावून द्यावा वाटत आहे. झाली का ग? झाली? फायनली साचीची रांगोळी झालेली आहे आणि बघूया, भल्ली मोठी रांगोळी काढलेली आहे. आणि फर्स्ट टाईम मला माझं मार्गदर्शन न घेता स्वतः स्वतःच्या मनाने काढलेली आहे. आणि तशी पण तिने एकदा दोनदा काढलेली आहे, तर तिच्या तिच्या मनाने जशी काढते अतिशय सुंदर काढलेली आहे. आता साची कितवीला जाणार आहे का तू?
तिसरी.
इकडून बोल.
तिसरी.
तिसरीला जाणार आहे साची, दुसरीच्या एंडिंगला, म्हणजे शाळेची दुसरी एंडिंग. आता परीक्षा झाल्या ना तुझ्या?
उद्या आहे फक्त लास्ट.
उद्याचा शेवटचा आहे. चला.
पाडव्याच्या सर्वांना गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रांगोळी कशी, माझी रांगोळी कशी वाटली जरूर सांगा.